नमस्कार, महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षद हे व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला आपला शेजारी देश पाकिस्तान, आपला पश्चिमेकडचा शेजारी, त्याच्याबद्दल बोलायचं आहे. इतका गलितगात्र आणि इतके महामूर्ख नेते असलेला देश जगात दुसरा शोधून सापडणार नाही. कारण आत्ताच्या घडीला या देशापुढे जे प्रश्न आहेत ते अक्षरशः अकराळ विक्राळ आव असून उभे आहेत. परंतु त्याकडे लक्ष न देता ते आपला त्यांचा जुनाच जो खेळ असतो की भारतामध्ये दहशतवादी हल्ले करायचे आणि आम्ही केलेच नाही, आम्ही केलेच नाही म्हणून जगापुढे तोंड वेंगाडायचं, याच्याशिवाय दुसरं ते काहीच करत नाही आहेत. शिवाय त्यांच्याकडच्या लोकशाहीची अवस्था सगळ्यांनाच माहिती आहे. आता तर त्यांच्या लोकशाहीची जी उरली सुरली लक्तरं होती तो शाहबाज शरीफ आणून बसवला होता, कारण लोकमान्य लीडर जो होता इम्रान खान त्याला तुरुंगातच टाकलेला आहे आणि त्याला बाहेर काढत नाही आहेत. त्याच्या बहिणीला परवा तिच्या झिंजा धरून तुरुंगाच्या दारातनं हाकलून देण्यात आलं. अशा प्रकारची अत्यंत सभ्य वागणूक ते आपल्या विरोधी पक्षांना देत असतात. इम्रान खानसुद्धा जिवंत आहे की नाही माहीत नाही, अशी परिस्थिती तिथे झालेली आहे. आणि शाहबाज शरीफला अशी धमकी देण्यात आलेली आहे की तू आता आसिम मुनीर हा जो सध्या पाकिस्तानचा करता करविता आहे त्याला स्वतःला त्यांनी एक तर फील्ड मार्शल घेतलं, कारण युद्ध हारल्यानंतर नॉर्मली अशा लोकांना पार्श्वभागावर लाथ मारून काढून देण्यात येतं, पण यांचंच राज्य असल्यामुळे यांनी स्वतःवरती फील्ड मार्शलची एक पदवी घेतली आणि शिवाय सांगितलं की तह हयात माझ्यावरती कुठल्याही करप्शनचे खटले चालणार नाहीत, म्हणजे मला मी पाहिजे ते करीन, तुम्ही मला काही बोलू शकणार नाही. आणि शहबाज शरीफना यांना जीव वाचवण्याकरता स्वतःचा तो म्हणेल त्या कागदावर सही करणं भाग आहे. त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या जज तीन जजनी राजीनामे दिले तर त्यांनी नवीन जज आणले आणि त्यांनी याच्या याच्या नियुक्तीवरती सह्या केलेल्या आहेत. तर ही परिस्थिती तिथे झालेली आहे. परंतु आपल्याकडे एक फार चांगली म्हण आहे की सारी सोंगं आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही. पाकिस्तान हे एक सोंगाडं राष्ट्रच आहे, सगळी सोंगं ते आणत होते, पण पैशाची परिस्थिती इतकी गंभीर आहे तिथे, ते नेहमी I am F म्हणून जी एक संस्था आहे, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, जे अमेरिकेच्या आधिपत्याखालीच असतं, वॉशिंग्टनला त्यांचं मुख्यालय आहे, तर त्यांच्याकडे नेहमी जातात भीक मागायला, एक कटोरा घेऊन जातात की बाबा थोडेसे पैसे आम्हाला दिले तर आम्ही उद्या जेवू शकू. अक्षरशः अशीच परिस्थिती असते. कारण हल्ली काय असतं, पूर्वी तर कमी असेल पण हल्ली तर पाकिस्तानाची शेती पण फेल गेलेली आहे. पूर आले, नंतर भारताने पाणी बंद केलं, मग भारताने एकदम पाणी सोडून पूर आणले, त्यामुळे शेती होत नाही आहे. खाणार काय, खाणं पण इम्पोर्ट करायची वेळ आली आहे. इम्पोर्ट करायला डॉलर लागतात, डॉलर नाहीच आहेत त्यांच्याकडे, त्यामुळे I am एफकडे जाऊन डॉलरची भीक मागायची. I am F दरवेळेला त्यांना एकोणीसशे अठ्ठावन्नपासनं आत्तापर्यंत ते चोवीस वेळा I am एफमध्ये गेलेले आहेत आणि प्रत्येक वेळेला आय एफमध्ये जायचं, I am एफला सांगायचं बाबा रे थोडंसं वाढ म्हणजे आम्ही उद्या जेवू, पण मग I am F सांगतं ब नीट पुरवून खा बरं का, आत्ता दिली आहे तुम्हाला भाकरी, पण ती भाकरी राखून ठेवा, मेहनत करा, हो हो सरकार हो सरकार, की लगेच वर्षा दीड वर्ष झालं की पुन्हा I am एफच्या दारात. दोन हजार तेवीसमध्ये I am एफने त्यांना एक वारग्यामध्ये भाकरी टाकली होती. पंचवीसमध्ये पुन्हा लाईनीत येऊन उभे राहिलेले आहेत आणि I am एफने सांगितलं आहे की आत्ताच्या घडीला तुमच्या जी डी पीच्या म्हणजे ठोकळ राष्ट्रीय उत्पन्नाच्या सहा टक्के उत्पन्न हे केवळ तुमच्या करप्शनमध्ये चाललेलं आहे. तुमचे राज्यकर्ते, राज्यकर्त्यांचे मित्र, मित्रांचे भाऊ, भावांचे मित्र, या सगळ्यांना कर्ज तुम्ही देता, या सगळ्यांवरती खैरात करता आणि देश लुटून खाता. साधारणपणे काँग्रेसला असंच करायचं असायचं. त्यामुळे काँग्रेसच्या राज्यात आपली पण हीच परिस्थिती करायला ते मागे पुढे पाहत नव्हते. पण आता आपण त्यातनं बाहेर पडलेलो आहे. आता काँग्रेसला आपण वाडगा घेऊन बाजूला बसवलेलं आहे. परंतु पाकिस्तानची अशी परिस्थिती आर्थिक आघाडीवरती आहे. आणि आता पुन्हा I am एफने सांगितलं आहे की तुम्हाला आता नीट वागायचं असलं तर आम्ही तुम्हाला मदत देऊ, पण या या गोष्टी तुम्ही करा. हो सरकार करतो आणि पाहिजे तेच करतात. आणि पुन्हा पंचवीसावं बेलआउट पॅकेज मागायला त्यांच्याकडे ऑलरेडी लिहायला लागलेले असतील की बेलआउट पॅकेजची भाषा कशी झाली पाहिजे. हा त्यांच्या आर्थिक आघाडीचा जरी परिस्थिती असली तरी इतर आघाड्यांवरती सुद्धा प्रचंड मार खाल्लेला आहे. चीननी त्यांची साथ आता सोडलेली आहे. चीनला त्यांनी इतक्यांदा फसवलं आहे की आता ते चीनकडे लक्ष द्यायला तयार नाही. ट्रम्प इतके इतके दिवस त्यांच्याकडे बघत होता आणि ट्रम्पनी त्यांना दत्तक घेतलं असं सगळीकडे वातावरण होतं. परंतु परवा त्यांनी जो अफगाणिस्तानवरती हवाई हल्ला केला आणि रात्री केला, अफगाणिस्तानची खोस्त आणि पक्तिका नावाचे जे प्रांत आहेत जे पाकिस्तानला लागून आहेत, ड्युरंड रेषेवरच आहेत, तिथे त्यांनी हल्ला केला. त्यांनी सांगितलं की आम्ही टी टी पीच्या दहशतवाद्यांना तिथे मारायला आम्ही गेलो होतो. प्रत्यक्षात तिथे एक महिला आणि नऊ की अकरा मुलं मेलेली आहेत असं अफगाणिस्तानने जाहीर केलं. आणि तालिबाननी सांगितलं की असे हल्ले यापुढे सहन केले जाणार नाहीत, आम्ही आमचा बदला घेणार आहोत, तो कसा घेऊ केव्हा घेऊ हे आम्ही ठरवणार आहोत. आणि लवकरच ते तो बदला घेणार होते. आणि ह्या जो हल्ला झाला हवाई हल्ला, त्याच्या थोडाच वेळ आधी पाकिस्तानच्या पेशावरमध्ये जी फ्रंटियर कोर आहे, म्हणजे आपली बी एस एफ असते ना, बी एस एफसारखं पाकिस्तानमध्ये पाकिस्तान रेंजर्स असतात, पण त्यांच्या मागे पुन्हा एक सैनिकी शक्ती असते, त्याला फ्रंटियर कोर म्हणतात, सरहद्द दल. तर त्या सरहद्द दलाच्या हेडक्वार्टरवरतीच हल्ला झाला. तीन ऑफिसर मेले, कित्येक सैनिक मेले, कित्येक जवान मेले. आणि तो हल्ला कोणी केला तर टी टी पीने केला. म्हणून टी टी पीला मारायला तिकडे गेले. पण यांची इंटेलिजन्स अत्यंत वाईट होती. यांची नंबर एक इंटेलिजन्स एजन्सी जी I S I, ती स्वतःबद्दलचा इंटेलिजन्स कमी आणि भारताबद्दलची माहिती जास्ती पुरवत असते. परंतु झालं काय की भलतीच माणसं मेलेली आहेत. आणि तसं झाल्यानंतर पाकिस्तानने सांगितलं आम्ही हा हल्ला केलाच नाही, पण त्याचे इतके पुरावे आहेत की त्यांनीच हा हल्ला केला. अशा प्रकारचे भेकड हल्ले तेच करतात. तर आता तालिबाननी याचा बदला घेऊन सांगितलं आहे, त्यामुळे पाकिस्तानी सैनिक आत्तापासूनच फ्रंटियर गार्ड सोडून पळायला लागलेले आहेत. कारण तालिबान आले की ते त्यांना मारूनच टाकतात, म्हणजे ते त्यांच्याकडनं शरणागतीसुद्धा हल्ली स्वीकारत नाहीत. खतम करायचं हीच त्यांची वृत्ती असते आणि तेही अत्यंत हाल हाल करून आणि असे मारून टाकतात. तर जी डी पीची वाट लागली आहे. अफगाणिस्तानवरती उगीच हल्ला केला म्हणून ट्रम्प पण रागवला आहे की कशाला केला हल्ला जाऊन, सगळं नीट चाललं होतं, मी तुमच्यामध्ये सुलह करायला बघत होतो, तुम्ही हल्ला करून सगळं बिघडवून टाकलं. कारण आता तालिबान म्हणले आता सुलह वगैरे काही नाही, आता ठोकायचंच. आणि ते ठोकायकरता त्यांनी सबंध बॉर्डरवरती रणगाडे आणून ठेवलेले आहेत. रणगाडे त्यांच्याकडे चांगले शाबूत स्थितीतले आहेत, त्यामुळे ते आहेत, त्यांचे सैनिक आहेत आणि पाकिस्तानवर हल्ला करायला ते अगदी तयार झालेले आहेत.
इकडे Baloch Liberation Army B L A B L एने तर मला वाटतं असं ठरवलं की जाफर एक्सप्रेस म्हणून त्यांची जी एक मोठी आगगाडी आहे जी क्वेट्याहून पेशावरला जाते आणि पेशावरहून क्वेट्याला जाते, त्या आघाडीवरती बॉम्ब फेकण्याकरताच तिची योजना आहे असं त्यांना बहुतेक वाटतं. बोलन खिंड नावाचा जो मध्य बलुचिस्तानामध्ये एक डोंगरामध्ये खिंड आहे, त्या बोलन खिंडीमध्ये गाडी शिरल्यावरती त्याच्यावर हल्ला केला यांनी आणि अनेक सैनिक त्यातले मारले. लक्षात ठेवा, ही गाडी मुख्यत्वे करून जे पंजाबी सैन्याचे लोक असतात त्यांना कोट्याला नेते, कोट्यातनं ते सुट्टीला प परत पंजाबमध्ये जातात, त्यामुळे सैनिकच या गाडीमध्ये खूप जास्ती ट्रॅव्हल करतात. त्यामुळे या गाडीला म महिन्याला कमीत कमी एक हल्ला तरी याच्यावरती होतोच आहे. तर तोही हल्ला नेहमीप्रमाणे झालेला आहे. आणि हे सगळं होत असताना मुनीर कुठे गेला आहे? तर मुनीर लपून बसलेला आहे, कारण मुनीरला तर प्रत्यक्ष लढायचं नसतंच, तो पळणारच माणूस आहे, तो सध्या भुयारात जाऊन बसलेला आहे. आता हे सगळं होत असताना आपल्या संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी परवा विश्व सिंधू संमेलन भारतात जे भरलं होतं त्याच्यात भाषण करताना सांगितलं की सिंध आणि भारत हा वेगळा करताच येणार नाही, सिंधू ही भारताची ओळख आहे, कारण सिंधूवरनं इंडस ग्रीकांनी नाव दिलं, त्या इंडसच्या काठी असलेला देश म्हणून इंडिया हे नाव आपल्याला देशाला पाश्चात्य लोकांनी दिलं, त्यामुळे सिंध हा आपला भागच आहे. आता एक तुम्हाला सिंधच्याबद्दल सांगतो की जेव्हा फाळणी झाली, भारताची फाळणी करून पाकिस्तान वेगळा झाला, तेव्हा पूर्व पाकिस्तान, कारण पूर्व पूर्व बंगालमध्ये खूप जास्ती मुसलमान होते तुलनेने, त्यामुळे पूर्व बंगालला त्यांनी पूर्व पाकिस्तान नाव दिलं. पंजाबमध्ये, पश्चिम पंजाबमध्ये मुसलमान जास्त होते, त्यामुळे पश्चिम पंजाबला त्यांनी पंजाब हे पाकिस्तानचं नाव दिलं. आपण पंजाब नाव तसंच ठेवलं आपलं. तेव्हा अर्थात पंजाबमध्ये हरियाणा आणि हिमाचल प्रदेशचाही समावेश होता, परंतु इकडे मात्र आपण पश्चिम बंगाल म्हटलं, कारण पश्चिम बंगालच्या बाजूचा बंगाल, पूर्व बंगाल तो कापून निघाला होता आपल्यापासनं. पण एकाहत्तरमध्ये बंगालचा बांगलादेश झाल्यानंतर पश्चिम बंगाल नावाला काही अर्थच नाही आहे. पुन्हा पश्चिम बंगाल हा भारताच्या पूर्वेला आहे, पश्चिमेला नाही, त्यामुळे ते नाव लवकरात लवकर बदलायचं, तिथले राज्यकर्ते पण लवकरात लवकर बदलायलाच पाहिजेत. तर तो पश्चिम बंगाल नसून तो केवळ बंगाल आहे, असं म्हणू की अर्धा बंगाल आहे, उरलेला अर्धा अजून आपल्याला घ्यायचा आहे, तो ते आपल्याला मान्य आहे. तर तिथेसुद्धा भरपूर मारामाऱ्या चाललेल्या आहेत. कुठे? बांगलादेशमध्ये. बांगलादेशमध्ये युनुसच्या विरुद्ध आता ते जे विद्यार्थी ज्यांनी युनुसला राज्यावर बसवलं होतं ते युनुसच्या विरुद्ध आता उलटलेले आहेत, त्यामुळे युनुसला आता पलटापुरे वाट होत आहे. असं सगळं होत असताना राजनाथ सिंगनी काय सांगितलं की सिंध हा भारताचा अविभाज्य भाग असायला पाहिजे होता, आत्ता दुर्दैवाने तो जर नसला तर लवकरच तो आमच्यात येणार नाही असं कोण म्हणतं, अशा प्रकारची भाषा त्यांनी वापरलेली आहे. भारत हे सिंधला मोकळं करण्याच्या मागे आहेत. सिंधमध्ये सिंधू देश नावाची एक चळवळ साधारण एकोणीसशे बहात्तरपासून सुरू झाली. त्याचे जे चळवळीचे प्रणेते होते त्यांचं नाव होतं गुलाम मुर्तझा सय्यद, जी एम सईद. तर त्या जी एम सय्यद यांनी एक पार्टी काढली होती. सुरुवातीला ते मुस्लिम लीगच्या पक्षात मुस्लिम लीगच्या प्रभावाखाली होते. त्यामुळे एकोणीसशे त्रेचाळीस साली सिंधची जी विधानसभा होती त्या विधानसभेने प्रस्ताव पारित केला होता की आम्हाला पाकिस्तान पाहिजे. आणि जेव्हा पाकिस्तान त्यांना मिळालं तेव्हा जिनांच्या हाडेलप्पी कारभाराला ते इतके घाबरले होते की त्यांनी तेव्हापासून सातत्याने सांगितलं की आम्हाला पाकिस्तानात राहायचं नाही आहे, आम्हाला पाकिस्तानातनं वेगळं व्हायचं आहे, पाकिस्तान आमची सिंधी ओळखच पुसायला निघाली आहे. आणि खरंच एकोणीसशे बहात्तर साली त्यांनी सिंधी ओळखच पुसायला घेतली. त्यांनी उर्दू बहात्तर नाही सदुसष्ट साली त्यांनी उर्दू भाषा आणली, सिंध भाषा सिंधी भाषा काढून टाकली, सिंधी भाषेला दुय्यम दर्जा दिला आणि सगळ्यांना उर्दू शिकायला लावलं. आणि गंमत काय झाली होती की पाकिस्तानची फाळणी जेव्हा झाली, म्हणजे पाकिस्तान जेव्हा भारतातनं फुटून निघाला तेव्हा पंजाबी जे लोकं होते सगळे त्यांना पूर्व पंजाबातनं आलेले पंजाबी मुसलमान चालणार होते, म्हणजे भारतातनं जे पळून गेले ते, पण बाकी कोणीही त्यांना नको होते. त्यामुळे इतर भारतातनं जे लोकं आले, अगदी बंगालातनंही काही लोकं आले, त्या सगळ्या लोकांचं त्यांनी काय केलं, त्यांना रिफ्युजीच्या ज्या ट्रेन यायच्या शरणार्थी भरलेल्या भारतातनं गाड्या, त्या गाड्या पाकिस्तानात शिरल्यानंतर अग्गे चलो अग्गे चलो आणि पुढे चला, त्यांना माहीत नसायचं आपण कुठे, त्यांना नेऊन दक्षिणेला सिंधमध्येच सोडून द्यायचं आणि तिथे तुम्ही काय ती कत्तल करा आणि स्वतःची जागा बनवा, आमच्या पंजाबमध्ये तुम्हाला जागा नाही आहे, आमच्या ताटात तुम्हाला जागा नाही, तिथे बाहेर उकिरड्यावरती जा, तिथे मिळेल ते खा, असा प्रकार त्यांनी केला. तर तेव्हा या जी एम सय्यद यांचे डोळे उघडले की आपण चुकून यांच्याबरोबर आलो, त्याच्याऐवजी भारतातच आपण जायला पाहिजे होतं. ते भारत जर आपल्याला घेत नसला तर आपल्याला स्वतंत्र देश तयार करायचा आहे, सिंधू देश, अशी त्यांची चळवळ चालू आहे. त्या चळवळीला आता परत उभारी येत चाललेली आहे. त्यामुळे पाकिस्तान प्रचंड प्रमाणावर गांगरलेलं आहे, कारण भारताने सांगितलं की आम्हालासुद्धा सिंध मुक्त झालेला पाहायचा आहे. आणि निश्चितच भारत भरपूर मदत त्या चळवळ्यांना करील, स उघडपणे करेल, लपून छपून करेल, मला माहीत नाही. आणि त्यानंतर पाकिस्तानचा एक मोठा तुकडा सिंधचा बाजूला पडेल. हा व ही वेळेपर्यंत बलूच लिबरेशन आर्मीने आपलं काम केलेलं असेल, त्यामुळे बलुचिस्तान जो पाकिस्तानच्या चव्वेचाळीस टक्के भूभाग आहे तो बलुचिस्तानसुद्धा पाकिस्तानातनं मोकळा होईल. उत्तरेला के पी के जो आहे, खैबर पख्तूनख्वा प्रांत, जो खरं म्हणजे Afghanistan आणि त्या पठाणांचाच भाग आहे, ते लोक आता तयार बसलेत. इथनं जे रेफ्युजीज सगळे परत गेलेले आहेत, अफगाण रेफ्युजीज, ते आता तिथे त्यांनी गोळा केलेले आहेत आणि ते पाकिस्तानला तिथे आता पाऊल ठेवून देणार नाही. त्यामुळे पाकिस्तानची अवस्था अतिशय गंभीर होत चाललेली आहे. मला बरेचदा लो वाचकांनी प्रश्नामध्ये विचारलेलं आहे की तुम्ही म्हणता तसं काही घडलंच नाही. दोन गोष्टी असतात, एक तर मी भविष्यवेत्ता नाही, मी जे उपलब्ध ज्ञान आहे त्याच्यावरती बेस करून माझी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो, आणि दुसरं मी असं कुठे म्हटलं की इतक्या ता वाजता इतक्या तारखेला इतक्या इथे सरकार पडेल, इथे हा मनुष्य येईल वगैरे असं मी म्हटलेलं नाही. मी एक ट्रेंड दाखवतो आहे आणि तो ट्रेंड निश्चितपणे पाकिस्तानचे तुकडे करण्याच्या मागचा आहे. पाकिस्तानचे एक दोन तीन चार पाच सहा हवे तेवढे तुकडे होतील आणि ते तुकडे परत जोडता येणं अशक्य आहे. इथे धर्म काम करत नाही, इथे तुमची रिजनल एस्पिरेशन असतात, रिजनल भाषा असते, त्या सगळ्यांना जास्त महत्त्व असतं, धर्माला तुलनेने दु दुय्यम महत्त्व असतं. अशी ही सिंधची कहाणी आपल्याला सांगायची होती. या सिंधच्या कहाणीतला एक मुख्य खलनायक म्हणजे आपले नेहरू.
जवाहरलाल नेहरू हे जे होते ते सुद्धा याच्यात एक मुख्य खलनायक आहेत, कारण सिंध हा देऊन टाकायचा त्यांनी ठरवलं होतं. खरं म्हणजे सिंधमध्ये जे थरपारकर म्हणून दक्षिणेला गाव आहे ते पूर्ण हिंदू बहुल गाव आहे. कराचीमध्ये हिंदू खूप जास्त होते. पूर्व सिंधमध्ये बराच हिंदूंचा वावर होता. त्यांनी पूर्व सिंधला वेगळं करायला पाहिजे होतं, सिंधची फाळणी करायला पाहिजे होती. दुर्दैवाने त्यांचा तेवढा वकूब नव्हता म्हणू किंवा त्यांना पाकिस्तानच्या विरुद्ध काही करायचं नव्हतं असं म्हणू, त्याचा दोष मात्र सगळा आपल्यावरती आला. ती पाप आपल्याला झेलायला लागते. बघूया आता काय होतं ते, लवकरच या गोष्टी क्लिअर होतील. सिंधची परिस्थिती त्यामुळे अशी आहे की पंजाबी मुसलमानांना आणि सैन्याला सिंध सिंधमध्ये त्यांचे भारतातने आलेले सगळे मुसलमान त्यांना सिंधमध्ये घालवायचे होते. पंजाबमध्ये त्यांना काही द्यायचं नव्हतं. त्यामुळे भारतातनं जे मुसलमान पळून गेले, अरबीमध्ये पळण्याला शब्द आहे हिजरं. हिजरं म्हणजे मोहम्मद जो पळून गेला होता मदिनेतनं मक्केला, मक्केतनं मदिनेला, त्याला हिजरा हिजरी केली असं म्हणतात. तर जे पळतात त्यांना मुहाजीर म्हणतात. हे मुहाजीर सगळे सिंधमध्ये जाऊन बसलेले आहेत. मुहाजीर लोकल सिंधी मुसलमान आणि सिंधी हिंदू आणि पठाण ते सुद्धा सिंधमध्ये आले. त्या सगळ्यांचा आपापसात प्रचंड मारामाऱ्या तिथे सिंध प्रांतात चालतात. आणि आता तर सिंध प्रांत पाकिस्तानपासून फुटून निघायला बघतोय आणि भारताने अर्थातच त्याला आशीर्वाद दिलेला आहे की तो प्रांत फुटून निघाला तर भारत आणि सिंध हे एकमेकांचे घट्ट सांस्कृतिक संबंध अजूनही राखू शकतील अशी आपली धारणा आहे. तर ह्या प्रकारे आपल्याला पाकिस्तानची शकलं होत आहेत ते लवकरच पाहायला मिळेल. एखादा देश तुटणं म्हणजे काही केकचे तुकडे पाडण्यासारखं नसतं. त्यामुळे मी जरी लवकरच म्हटलं तरी कदाचित त्याला महिना लागेल, वर्ष लागेल, कोणी सांगावं, पण हे होणार हे निश्चित आहे. ही काळ्या दगडावरची लेख आहे, रेघ आहे. आपण सगळे त्या दृष्टीने तयार असलं पाहिजे. असो, ही कहाणी आपल्यापर्यंत पोचवायची होती, त्यामुळे हा व्हिडिओ केला. पाकिस्तानात सध्या जे काही चाललं आहे ते अत्यंत बारकाईने आपलं सरकार, अजित डोवल, आपलं सुरक्षा यंत्रणा बघतायत. दिल्लीच्या बॉम्बस्फोटाचाही प्रकार स- सगळा आता तपास चालू आहे, त्याच्यामध्ये पाकिस्तानचा सहभाग उघड झालेला आहे. त्यामुळे लवकरच भारत पाकिस्तानला कायमची अद्दल घडवेल याच्यात काही शंका नाही. काय काय होतं ते आपण बघत राहू. तोपर्यंत आपण आमची चॅनल बघत राहा. आमचे प्रोग्राम तुम्हाला आवडतात हे तुमच्या कमेंट्सवरनं आम्हाला दिसतं आणि क- तुमचे कमेंट्स, तुमचे लाईक्स आमच्याकडे येऊ दे. प्रोग्राम बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.